H S R P number plate बसवायचं विसरला तर एक एप्रिलनंतर तुम्हाला लागेल दंड. हल्ली वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड आणि बनावटगिरी करून चोरीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे केंद्र सरकारने वाहनांची ओळख पटवण्यासाठी आणि तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी number plate, high security registration plate H S R P बसवणे बंधनकारक केलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार एक चार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना high security registration number plate बसवण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या नियमानुसार एक चार दोन हजार एकोणीसपासून उत्पादित होणाऱ्या सर्व नवीन वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद करण्यात आली. पण दोन हजार एकोणीस नंतर अनेक बाईक आणि कार विक्रेत्या डीलर्सनी आधीच H S R P number प्लेटही ग्राहकांना वाहन खरेदी केल्यानंतर दिली आहे. त्यामुळे अशा अनेक लाखो दुचाकीस्वार आणि कार चालकांना हा मोठा दिलासा मिळाला आहे. पंधरा दिवसानंतर अर्थात एक एप्रिलपासून एच एस आर पी प्लेटची तपासणी सुरू होईल. जर तुमच्या वाहनाला अशी प्लेट दिसली नाही तर दहा हजार रुपये दंड भरावा लागेल. त्यामुळेच वाहनांना एच एस आर पी बसवण्याचे महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित झालेल्या जुन्या नोंदणीकृत वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई मध्य कार्यालयाच्या कार्यक्षेत्राकरिता मे रिअल मेझोन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही एजन्सी निश्चित करण्यात आलेली असून H S R P number plate बसवण्याकरिता H T T P S oblique H S R P M H zone two dot in या पोर्टलवर तुम्ही नोंदणी करू शकता. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.